Sharad पवारांचा फोटो आणि नाव वापरू नका, सुप्रीम कोर्टाने अजित पवार यांना फटकारलंय. तुम्ही प्रचारासाठी शरद पवारांचा फोटो का वापरताय? सर्वोच्च न्यायालयाने अजित पवार गटाला सवाल केलाय. अजित पवार यांनी शरद पवार यांचं नाव आणि चिन्ह वापरू नये असा आदेश देखील सुप्रीम कोर्टानं अजित पवार गटाला दिलाय. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी बंड पुकारल्याने राष्ट्रवादी congress पक्षात फूट पडली आणि राष्ट्रवादी congress पक्षाचे दोन गट निर्माण झाले, अजित पवार गट आणि शरद पवार गट. दरम्यान निवडणूक आयोगाने राष्ट्रवादी हे पक्ष नाव आणि घड्याळ हे चिन्ह अजित पवार गटाला बहाल केलं, तर शरद पवार गटाला शरदचंद्र पवार राष्ट्रवादी congress हे नाव देत तुतारी वाजवणारा माणूस हे चिन्ह बहाल केलं. मात्र या विरोधात शरद पवार गटाने सुप्रीम कोर्टात धाव घेतली होती आणि अजित पवार गट हा शरद पवार यांचं नाव आणि फोटो वापरत असल्याचा आरोप करण्यात आला होता. त्यावरून कोर्टाने आता शरद पवार यांचं नाव आणि फोटो वापरण्यास अजित पवार यांना मनाई केली आहे. त्यामुळे आता शरद पवार गटासाठी हा मोठा दिलासा मानला जातोय. तर यावेळी कोर्टाने अजित पवार गटाला ठणकवताना तुमच्यात आत्मविश्वास असेल तर तुमचेच फोटो वापरा, त्यांचे फोटो का वापरत आहात असा सवाल देखील केलाय. Bureau report, news today twenty four.